सुप्रभात मंडळी, आजची माझी सुरुवात जी आहे ती चपाती आणि भाजीने झालेली आहे, कारण मला आज टिफिन द्यायचा होता. इथे बघा, मी जवळपास या हा दहा आणि पाच टिफिनला जवळपास पंधरा मी चपात्या केलेल्या आहेत. आज तुम्हाला वेट लॉस कसं केलेलं आहे ते हा सांगणार आहे.
मी वेट लॉस करण्यासाठी काही असं वेगळं केलं नाही. मला व्यायाम करायला किंवा बाहेर जायला बाहेर जायला म्हणजे वॉकला जायला वेळ मिळायचा नाही, म्हणून मी माझ्या खाण्यावरती कंट्रोल केला. मी दिवसात फक्त एकच तास खायचो आणि त्या खाण्यामध्ये माझा या पद्धतीचं जेवण असायचं: चपाती, भाजी, वरण भात, सॅलड आणि कधी असलं तर काहीतरी स्वीट आणि कधीतरी लोणचं. आणि नियमित मी ताक प्यायचो जेवल्यानंतर. हे माझं नियमित जेवण असायचं. आणि नॉनव्हेजच्या डिश डेच्या दिवशी मी नॉनव्हेज खायचो. आणि हे मी फक्त दिवसातनं एकच तास खायचो. एकच तास म्हणजे दुपारी दीड ते अडीच या वेळेतच खायचो. त्यानंतर पूर्ण मी सलग तेवीस तास काही खायचो नाही. त्याच्या त्या तेवीस तासामध्ये मी दोन ते तीन लिटर पाणी प्यायचो. त्यात लिंबू पाणी, ग्रीन टी हे मी ॲड केलं होतं. आणि या प्रकारे मी दोन महिने मी हे फॉलो केलं आणि दोन महिन्यानंतर मला चांगला रिझल्ट मिळाला. माझं वजन तब्बल चौदा किलोने कमी झालं. म्हणजे माझं गणपतीमध्ये वजन चौऱ्याऐंशी किलो होतं, आज माझं वजन सत्तर किलो आहे आणि मी अजून ते फॉलो करतो आहे. आता मी रुटीनमध्ये थोडासा चेंज केला आहे. मी सकाळी उठून वॉकला जातो आणि थोडासा वर्कआउट करतो. आणि ॲडिशनल म्हणजे म्हणता येईल तर मग मी सकाळचा ब्रेकफास्ट चालू केलेला आहे. रात्रीचं जेवण मी अजून चालू केलं नाही आहे. आणि पुढे बघू आता कसं होतं आहे, त्याप्रमाणे आता मी पुढचं रुटीन ठरवेल. या सगळ्या याच्यामध्येच मला सगळ्यात जास्त फायदेशीर ठरलेली गोष्ट म्हणजे मी नियमित ताक प्यायचो. ताक हे खूप पौष्टिक असते. आता जेवू. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ महाराज. या आलात.
बाबू कुठे आहे?
बाबू गेला गार्डनला खेळायला.
जायचं होतं ना बाहेर, तू बोलला होता बाहेर जायचं म्हणून.
आपण तो बोलतो आज नको, नंतर कधीतरी.
नंतर कधी येणार?
तर ते माहीत नाही, तो आल्यावर त्याला विचार.
ठीक आहे देवा,
तुझं आजचं रात्रीचं जेवणाचं काय?
मी नाही जेवणार आता.
का?
मी पण चालू केलं ना आता तुझं वाला डाएट.
फक्त मला ते तुझ्यासारखं ते नाही जमणार की फक्त एक तास खायचं आणि तेवीस तास उपाशी, ते मला नाही जमणार.
बरं.
सो मी फक्त दुपारचा लंच आपला जो असतो प्रॉपर, आणि नंतर ऑफिसमध्ये मी आता आज पण ऑफिसमध्ये स्नॅक होतं, मी काही नाही खाल्लेलं आहे, फक्त दुपारचा तो चहा मी घेईन आणि रात्री जेवण स्किप आणि उद्या सकाळी ब्रेकफास्ट बस. म्हणजे मॉर्निंग ब्रेकफास्ट, लंच आणि दोन टाईम चहा. चहा मी थोडासाच घेते. सो आता मी हे रुटीन कंटिन्यू करून बघते आणि त्याच्यासोबत आपलं जे एक्सरसाइज आपण करतो वॉक आणि स्टेप्सवाला ते कंटिन्यू करायचं. सो बघू आता रिझल्ट कसा मिळतोय, पण मी करणार आहे आता, ठरवलं आहे.
बरं ठीक आहे, चल.
ओय साहेबा, ओनली वन.
मग
आता जाऊन घेऊन ये.
काय,
मग उद्या सकाळी नाश्त्याला पाहिजे ना. नाश्त्याला उद्या सकाळी अंड्यासोबत चपाती खाणार आहे का ब्रेड?
मला काहीच नाही.
इथे मी काल जी साडी नेसली होती त्याच्यावरचा ब्लाऊज आणि परकर मी नेहमीच असं करते की ब्लाऊज आणि परकर जे आहेत ते मी एका पाण्यात लिक्विड टाकून ते थोडा भिजत ठेवते, तो घामाचा वास निघून जाण्यासाठी. मी कधीच असंच कपाटात ठेवत नाही, अदरवाईज त्याचा प्रचंड घाणेरडा वास येतो, कारण आपल्याला पुन्हा ते नेसायचे असते. आणि साडी मी अशी एक दिवस दोन दिवस अशीच बाहेर ठेवते आणि मगच कपाटात ठेवून देते.
इधर फेंक दी, इधर भी फेंक दिया. मैं चाहे मैं भी फेंक.
काय झालं चप्पलचं?
एक सेकंड, मैं मम्मी को बोलती हूँ. मम्मा, मम्मा, हे फेंक, हे फेंक. मेरे बिल्कुल नहीं, मेरे बिल्कुल नहीं, मैं कुछ छूंगा. मैं तो बेस्ट, मैं तो स्टम्बल फेंक दो.
बस.
हे मम्मा, ठीक है, ये वीडियो बना रहे हो यूट्यूब के लिए?
मेरा मेरा
आंटी, हम लोग को एक बार लो ना शॉर्ट्स में, हमको चाहिए. ओ pro max stumble guys, pro max stumble guys, pro.
ही साडी नेली होती पण नेसलीच नाही, कारण पोहोचेपर्यंत खूप उशीर झाला, त्याच्यामुळे मग जशी नेली तशीच परत आणली. तर ही अशीच ठेवून देते आता कपाटामध्ये. आई ग माझी बबडी, काय आहे?
मिसळ पाव
वा वा, सोनी ग माझी.
खाली ठेव, खाली ठेव. हे बघ, बाबूने आमच्यासाठी मिसळपाव आणली आणि तू खाल्लास ना?
खाल्लो.
आणि ॲक्च्युली आम्ही इथे सूप बनवला होता आणि आता बाबू बोलला की मिसळपाव आणतो. मी जेवणार नव्हतो पण आता आम्ही जेवतोय. आजचा दिवस माफ. थोडासा तो रेडीमेड सूप केलेला आहे आणि आता ही भाजी आहे ना ह्याच्यात ॲड करतो.
काय नाही, चूक
काय का टेस्ट? काय नाही ना?
आहे, बरं आहे, आहे ठीक आहे.
खरं खरं सांग.
मला तर सूप नाही आवडलं बाबा.
बाबूला दोन दिवसापासून आईस्क्रीम खायचं होतं, सो शेवटी आम्ही आज फायनली आलोच आईस्क्रीम खायला आणि त्यासोबत आम्ही पण आईस्क्रीम खाल्लं.